मी मनीषा तुम्हा मैत्रिणींचे मी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं अडोतीस साईजचा कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे. मी तुम्हाला सविस्तर माहिती ब्लाऊजवरून तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आता हे आपण काढलेलं पेपर कटिंग आहे. बरेच मैत्रिणी माझ्या नवीन शिकत आहेत, त्यांना माहीत नसतं आपण हे पेपर कटिंग काढलेलं आहे ते आपण कशा पद्धतीने हे ब्लाऊज पीसावरती ठेवून हे कट करायचं आहे, कोणत्या साईडला आपण कटोरी ठेवणार आहोत, कोणत्या साईडला आपण पाठीचा भाग ठेवायचा आहे, मी तुम्हाला सविस्तर इथे माहिती देणार आहे. हे अशाच पद्धतीने आखून पूर्ण आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे आणि ह्याची शिलाई आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे आणि शिलाईमध्ये आपण किती पकडणार आहोत हे मी तुम्हाला सविस्तर माहिती इथे देणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे, हे पहा अशा पद्धतीने मी ह्याची डबल घडी करून घेते आणि आपण पेपर कटिंग केलेलं आहे काल अडोतीस साईजचं, ते ह्याच्यावरती ठेवून मी अशाच पद्धतीने व्यवस्थित आहे असंच हे मी कट करून घेणार आहे. हे पहा, ही बंद बाजू आहे, ह्या बाजूला आपण पाठीचा भाग ठेवून कट करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने पाठीचा भाग आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. फक्त हा कपडा सरळ लाईनीमध्ये आहे का एकदा चेक करायचा आहे ब्लाऊज पीसावरती पेपर कटिंग ठेवताना. आता इथे आहे असंच आपल्याला हे पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आहे असंच हे मी पूर्ण मार्किंग करून घेते. हे पहा, आहे असंच हे मी पूर्ण व्यवस्थित मार्किंग करून घेतलं. इथे आपण टक्ससाठी मार्किंग केलेलं होतं, तिथं सुद्धा मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेते. आता मी हा पाठीचा भाग बाजूला करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हे मी पूर्ण मार्किंग करून घेतलं. इथं टक्ससाठी मार्किंग करून घेतलं, तिथे एक कट मारून ठेवते. आणि पाठीच्या भागासाठी वरच्या बाजूला आपण टक्स चार इंचावरती दिला होता कटिंग करताना, तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मार्किंग करून घेतलं. इथे सुद्धा मी एक कट मारून घेतला. आता इथे काय करायचं आहे, हे थोडंसं फेंट झालेलं आहे ते जरा डार्क करून घेते. हे पहा, आहे असंच हे आपण कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम. आता इथे टक्ससाठी वरच्या बाजूला मार्किंग करून घेतलं. हेच पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने हे पहा, इथे कट आहे, वरच्या बाजूला चार इंचावरती मार्किंग करून घ्यायचं अशाच पद्धतीने. हे पहा, आणि एक लाईन ओढून घ्यायची. आता इथे सुद्धा मी लगेच मार्किंग करून घेते, इकडच्या साईडला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून दोन्ही आपलं हे एक इंच भरलं पाहिजे अंतर. आणि इकडच्या सुद्धा साईडला मी अशाच पद्धतीने हे मार्किंग करून घेते, अर्धा इंच आणि अर्धा इंच. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा टक्स द्यायचा असतो.
दोन्ही सुद्धा बाजूंना अशाच पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं असतं. हे आपण पाठीचा भाग कट करून घेतला. आता हे पहा, ही कटोरीचं कटिंग आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्हाला हे पहा अशा पद्धतीने अशा पद्धतीने कटोरी हवे असेल तर हे पहा टू पीस सारखी थोडक्यात ही कटोरी दिसते. मधून हा टक्स मारलेला आहे बघा. हे पहा, मी इथे मध्ये टक्स आहे. जर अशा पद्धतीने तुम्हाला कटोरी हवे असेल, तुमचं टोक सुद्धा येत नाही आणि ही टक्स दिल्यामुळे काय होतं, हा जरा खोलगट भाग अशा पद्धतीने हा तयार होतो. हा जरा खोलगट भाग तयार होतो आणि ही कटोरी बसायला इतकी व्यवस्थित बसते. त्याचं सुद्धा मी तुम्हाला आणि तुम्हाला अशा पद्धतीने टक्स नसेल द्यायचा, असा टक्स नसेल द्यायचा तर आहे असंच हे तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला आहे असंच हे कट करायचं आहे. आणि जर हवा असेल तर मी त्याचं सुद्धा तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. हे आहे असंच मी ठेवून घेतलं ह्याच्यावरती. फक्त आपल्याला हे असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. गोल आहे तेच, फक्त खालच्या बाजूला इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि हे आहे तेच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे सुद्धा व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडला सुद्धा. फक्त आपल्याला हा भाग इथे वाढवून घ्यायचा आहे. मी जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, हा खालचा आणि हा आपल्याला खालचा, जेणेकरून इथे जर आपण टक्स मारला तर तो भाग आपल्याला खालच्या बाजूला जोडायला पुरणार नाही. म्हणून साठी आपण हे खालच्या बाजूला अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने फक्त दोन्हीच बाजूला हे वाढवतो. बाय बाकीचं हे आहे असंच हे मार्किंग करून घेतलं मी. आता कटोरी मी बाजूला काढून घेते आणि हे कट करून घ्यायचं व्यवस्थित. बाकीची कटोरी आपल्याला हे मार्किंग व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे पहा, हे थोडंसं जास्त होतं अर्धा इंचापेक्षा, म्हणून ते मी व्यवस्थित कट करून घेतलं. आता इथे काय करायचं आहे, हे पहा, हे टोक हे टोकावरती ठेवायचं आहे आणि चेक करायचं आहे आपल्याला एकदा हे एकसारखं आहे का. हे पहा, हे आपलं दोन्ही सुद्धा बाजू एकसारख्या झाल्या. कधी कधी हे थोडंसं मागं पुढं होतं, इकडे तिकडे मार्किंग झालं आपलं तर थोडंसं मागे पुढे होतं, त्यासाठी आपल्याला इथेच काळजी घ्यायची आहे. आणि आहे असंच हे मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने फक्त कपडा बघायचा आहे जेणेकरून आपला मागे पुढे आहे का एकदा चेक करून घ्यायचं आहे दोन्ही सुद्धा बाजू इकडच्या. आणि हे व्यवस्थित अशा पद्धतीने हे मार्किंग करायचं.
आता हे मी व्यवस्थित मार्किंग करून घेतलं आहे पूर्ण. आता हे बाजूला करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पण जरा डार्क करते हे मार्किंग थोडंसं मी. हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये कटिंग पाहिलं, हे अस्तरच्या बाहीचं कटिंग आहे. तर इथे मी फक्त एकच इंच बाही वाढून घेतली. आता ह्याच्यात अजून मी अर्धा इंच बाही अशा पद्धतीने वाढून घेणार आहे. आता इथे आपण बाहीचे मा अशाच पद्धतीने फक्त खालच्या बाजूला ही साधी आहे त्याच्यामुळे मी फक्त खालच्या बाजूला अर्धा इंच वाढून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बाही ठेवते. हे पहा अशा पद्धतीने हे दोन पदर आहेत बघा, म्हणजे जेणेकरून आपल्या दोन बाह्या निघतील. आणि आहे असंच फक्त अर्धा इंच इथे मी खालच्या बाजूला वाढून घेणार आहे, कारण आपल्याला ही साधी बाही आहे. आणि कटिंग करताना कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अस्तरची बाही दाखवली होती का, तर ते अस्तरच्या ह्याच्यावरती आपण मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेला ब्लाऊज होता. आता हे आपल्याला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. आहे असंच हे हे पहा अशा पद्धतीने मार्किंग झालं. आता हा भाग मी बाजूला काढून घेते आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करायचं आहे. आता हे मी कटिंग करून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने हे एकावर एक ठेवायचं आहे व्यवस्थित. आता इथे आपल्याला मध्य टाकायचा आहे. आपल्याला बाही जॉईन करताना तो मध्य खूप गरजेचा असतो, तिथूनच आपण ही बाही जॉईन करतो. हे पहा अशा पद्धतीने. आणि हा पुढचा भाग आहे जॉईन करताना हा आपल्याला पुढच्या बाजूला येतो हा, आणि हा उंच आहे ना भाग तो आपल्याला पाठीमागच्या बाजूला जातो. हे पहा अशा पद्धतीने काय करायचं आहे, मग पुढचा आहे ना त्याच्यावरती अशा पद्धतीने एक मार्किंग करून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला काय होतं जोडताना मागे पुढे होणार नाही, याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. हे पहा इथे सुद्धा मी मार्किंग करून घेते आतल्या बाजूला पण, जेणेकरून आपला उलटसुलट होणार नाही. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, हे पहा मी ही कट करून घेतलेली क्रॉसपट्टी आहे आणि ती कशा पद्धतीने तुम्ही सिंगल आणि डबल काढचाल ह्यातला सुद्धा मी तुम्हाला फरक सांगितला. आता इथे मी काय करणार आहे, हे पहा अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी मी काढणार आहे. हे पहा अशा पद्धतीने घडी घालून घेतली आणि पुन्हा एकदा एक घडी घालून घेते, जेणेकरून ह्या माझ्या दोन क्रॉसपट्ट्या निघतील. हे पहा आणि इकडच्या साईडला खालच्या बाजूला एकदा चेक करून घ्यायचं आहे अंतर एकसारखं आहे का.
कधी कधी खालच्या बाजूला सुद्धा मागं पुढं अंतर असतं, ह्यासाठी काय करायचं आहे चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशाच पद्धतीने ह्याच्यावरती ठेवायची आणि हे आहे असंच हे मार्किंग करून घ्यायचं आणि आपल्याला हे कट करून घ्यायची. हे पहा, व्यवस्थित आहे असंच हे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीने हे मार्किंग करून झालं, हे बाजूला काढून घेते आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मी कटिंग करून घेतलं. हे पहा, आता दोन्ही बाजूंच्या दोन माझ्या क्रॉसपट्ट्या ह्या निघाल्या. हे पहा, दोन्ही बाजूंच्या दोन व्यवस्थित ह्या क्रॉसपट्ट्या निघाल्या. अशा पद्धतीने सुद्धा आपण काढू शकतो. आता ही जॉईन सुद्धा कशा पद्धतीने करायची आहे मी तुम्हाला शिलाई करताना सांगणार आहे. आता इथे ब्लाऊज पिसामधला एवढा आपल्याला कपडा उरला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पहा, हे गळ्याच्या साईडचं हे आपण कट करून घेतलं. ह्याच्यामध्ये आपण काय काढू शकतो, काच बटन पट्टी ह्याच्यामध्ये काढू शकतो आपण. अशा पद्धतीने दोन भाग करायचे. हे पहा, हे आपल्या दोन्ही बाजूच्या दोन काच बटन पट्ट्या झाल्या किंवा हुक आणि लूक पट्टी सुद्धा इथे म्हणू शकतो आपण. आता आपल्याला पाठीच्या भागासाठी पट्टी लागणार. इथे आपल्याला हा एवढाच कपडा आहे, आपण इथले सुद्धा अशा पद्धतीने हे डबल आहे आणि हे सुद्धा डबल आहे. हे पहा, एकावरती एक ठेवायचं आणि पाठीची पट्टी काढताना तुम्ही दीड इंचाची काढा. हे पहा, अशा पद्धतीने दीड इंच मार्किंग करून घेते. इथे सुद्धा पुढच्या साईडला मी दीड इंच मार्किंग करून घेते आणि ते कट करून घेते. हे पहा, व्यवस्थित म्हणजे आपली पाठीची पट्टी निघून जाईल. आणि ह्या आपल्याला एकाला एक जॉईन करून घ्यायच्या म्हणजे ते पाठीला आपल्याला पुरेल. आता इथे आपण पाठीसाठी पट्टी काढली. आता आपल्याला गळ्याला पट्ट्या क्रॉस काढायच्या आहेत, त्यासाठी इथे आपला कपडा शिल्लक राहिलेला नाहीये. हे पहा, इथे मी हे चार भाग आहेत, इथेच आपण आता पाठीला पट्टी काढली. तर हे पहा, हे अशा पद्धतीने क्रॉस घ्यायची आहे आपल्याला. क्रॉस अशा पद्धतीने हे आपले सरळ घ्यायचं नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने हे क्रॉस घ्यायचं आहे. ते क्रॉस आपल्याला साधारणपणे आपल्याला सव्वा इंचाची इथे पट्टी काढायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे क्रॉस घ्यायचं आहे आणि ते एकाला एक आपल्याला जॉईन करून घ्यायचं असतं. सव्वा इंचाचे तरी साधारणपणे तुम्ही पट्ट्या काढा. हे पहा, अशा पद्धतीने एवढ्या निघाल्या. आता अजून काढून घेते मी, जेणेकरून पुढच्या भागाला आणि पाठीच्या भागाला आपल्याला ह्या पायपिंगसाठी लागणार आहे. तुम्ही गोटसुद्धा म्हणू शकता. इथे सुद्धा मी काढून घेते. आता ह्या सगळ्या आपल्याला जॉईन करून घ्याव्या लागणार आहेत आहे, कारण की खूप तुकडे तुकडे हे निघालेले आहेत. ते एकाला एक जॉईन हे भरपूर निघाले. हे पहा, ह्याच्यात सुद्धा भरपूर निघाल्या. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पट्ट्या काढा. क्रॉस पट्टीने पायपिंग खूप छान येते. हे पहा, ह्या फक्त आपल्याला आता ह्या एकाला एक आपल्याला जॉईन करावे लागतात शिलाई करताना. आता इथे आपण कटोरीला टक्स देऊया. हे पहा, अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने, आणि इकडचा हे टोक हे टोकावरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि तिथे खालच्या बाजूला मी कटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे.
कालच्या व्हिडिओमध्ये कटिंगमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा टक्स इथून ही आपली बंद बाजू झाली, हे टोक ह्याच्यावरती ठेवल्यामुळे हे आपली बंद बाजू झाली. आता इथून आपल्याला दीड इंचावरती इकडच्या बाजूला दीड इंचावरती आपल्याला टक्स द्यायचा आहे. म्हणजे इथे आपण मार्किंग करून घेणार आहोत. हे पहा, इथे मार्किंग करून घेते आणि वरच्या बाजूला मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. अशा पद्धतीने इथपर्यंतचे अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. अशा पद्धतीने हे मार्किंग करून झालं. आता इकडची बाजू हे टोक अशा पद्धतीने हे टोकावरती ठेवायचं आहे. म्हणजे इकडचं आपल्याला ह्या बाजूला ठेवायचं आहे, इकडचं ह्या बाजूला ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा आपण काय करणार आहोत, इकडून सुद्धा आपण दीड इंच घेणार आहोत आणि वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला अडीच इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे दीड घेतलं आणि वरच्या बाजूला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे आपलं हे मार्किंग झालं, एकदम व्यवस्थित आलं. ज्या नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी सुद्धा मी इथे माहिती दिलेली आहे तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये की आपण कशा पद्धतीने तो पेपर कटिंग ठेवून कटिंग करायचा आहे आणि टक्स आपण कशा पद्धतीने इथे द्यायचा आहे. पहा, आता ह्याची शिलाई मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे, हा कशा पद्धतीने आपण शिलाई करायचा आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.